वीस जून ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला माता पिता यांचे न पाहावे दोष हे सत्पुत्राचे लक्षण सत्य माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाणं त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाणं आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते आपले दुःखीपणाने ते दुःखी होते आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनविते म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात काहूर न माजू द्यावे चित्तात शब्दाने करावे त्यांचे समाधान उत्तरी अपशब्दांचे न मानावे दुःख जाण नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा आपण पैका मिळवावा पुष्कळ पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ प्रपंचात वृद्धपणी फारसे न पाहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे वयमानाने शरीर होते क्षीण तरी वागावे फार जपून पाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये तसे शब्द बोलू नये आल्या अतिथा अन्न द्यावे कोणास विन्मुख न पाठवावे निरुत्साही बनू नये निराश वाटू देऊ नये अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी परमात्म्याचा आधार जाला ठाव नसे काळजीला सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम न सोडावा धीर मागे उभा रघुवीर हा ठेविता विश्वास काळजी न लागे खास शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता मी कोण हे जानले जाने चित्ती त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती निर्भयता होईल याच रीती कळकळीने सांगणे सर्वास काळजी दुःख न करी खास ज्याने देह केला रामाला अर्पण त्याला नाही काळजीचे कारण राम करता हे आणता चित्ती पाप पुण्याची नाही त्याला भीती संसाराचा ताप न होईल मनास असे वागत असावे खास माझे हित त्यात आहे असे न मानिता मनावरचा परिणाम येतो चुकविता रामरायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वार्ता ज्याचा परमात्मा झाला सखा त्याला नाही कोठे धोका काळजी सर्व सोडावी रामाचे पाय धरावे हृदय मी करता म्हणे आपण हे सर्व दुःख काळजीचे कारण नाही करू काळजीला राम करता मानावा भला राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास झाले ते होऊन गेले होणार ते चुकेना कोणाला भले म्हणून नाही करू काळजीला रामसाक्षी आहे त्याला जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे राम त्यास सांभाळता काळजी सा कारण नाही उरले आता मुलाबाळांची न करावी काळजी रामराय करावा राजी आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती काळजी चिंता करणे ही योग्य नाही रीती शक्यतो करावे नामस्मरण आपली काळजी न करावी आपण रामाचा म्हणून प्रपंच केला काळजीचे कारण उरत नाही आपल्याला भगवंत असता पाठी राखा काळजीची काय कथा म्हणून मुखाने राम चित्तात राम त्याचे मनाला होईल आराम सतत ठेवावे एक चित्ती न सोडावा रघुपती सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर नेमात नेम उत्तम जान रामा वाचून न राहावे आपण श्रीराम जय राम जय जय राम आजचा सुविचार भगवंताच्या प्राप्तीसाठी संतांनी शोधून काढलेले राम नाम हे यंत्र सर्वांना मिळू शकते सर्वांना वापरता येते आणि शिवाय ते कधीच गंजत नाही जय श्रीराम